हाय एव्हरीवन, तर देख सकते हैं, केसाला असं मेहंदी वगैरे लावून म्हटलं चला आज पहिलं स्वयंपाक करून घेऊया, मग मेहंदी पण आपली तोपर्यंत मुरते चांगली केसात, मग नंतर कामं करूया. मग मस्त अशी फ्रेश फ्रेश बघा किती छान अशी भाजी घेतली निवडायला, खूप भारी वाटत होत ना. आणि नॅचरल मेहंदी लावते बरं का मी केसाला, केमिकलवाली कुछ भी नहीं, सिर्फ नॅचरल रहता है हमारे पास. तर चलो असं मस्त मस्त भाजी निवडून घेतली आणि लगेच चला फोडणीला टाकूया भाजी. तर हे तेल भजी तळलेलं आहे म्हणून तसं दिसतंय. त्यात लगेच टाकले जिरे मोहऱ्या, जिरे मोहऱ्या उड्या मारायला लागले की लगेच टाकलं मिरची आणि लसणचा ठेचा मस्त वाटून घेतलाय, तो टाकला. कांदा बिंदा शेपूच्या भाजीत कोण टाकतं राव, मी रेसिपी बघते त्यात कांदा बिंदा असतो, ते कोण टाकतं या रेसिपीमध्ये? छी, असं नाही टाकायचं कांदा बिंदा, असं साध्या पद्धतीमध्ये शेपू बनवायची बघा असं मस्त. ह्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं मीठ, मग मीठ वगैरे टाकून झाली की लगेच असं गरा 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 फिरवायचं आणि त्यात टाकायची आपली शेपू. शेपू थोडीशी परतून घ्यायची आणि लगेच असं मस्त परतून घ्यायची. लगेच त्यात टाकायची आपली डाळ. डाळ वगैरे टाकून अशी गरगर फिरवायची आणि त्याच्यामध्ये टाकायची आपली मस्त अशी आपण भिजत घातलेली, अशी मी थोडा वेळ भिजत घातली होती ती ह्याची डाळ टाकायची आणि मस्त अशी फिरून घ्यायची. तर झाली आपली भाजी. थोडीशी वाफवायची आणि मस्त मस्त होते भाजी. मग लगेच घ्यायचं कणिक मळायला आणि कणिक मिळूसपर्यंत आपली भाजी पण शिजती. आणि मग आहो पण सकाळी मॉर्निंगला सकाळी कामाला जातात, ते नंतर येतात नाश्ता करायला. मग लगेच पटापटा पीठ मळायला घेतलं आणि मस्त असं पीठ कणिक मळून भिजवलं. छान छान भिजतं, थोडा वेळ भिजलं ना छान चपात्या होतात. मग लगेच असं कणिक बघा आपलं मळून पण झालं. फास्ट काम असतं आपलं, पाण्यात पडल्यागत नसतं. तर चला मग तेवढ्यात आहो पण आले, मग त्यांना तसंच दिलं चपात्या बनवून. बघा तोंड कसं वाकडं केलं, तर रोज पाला देते खायला असं म्हणत होते. मग म्हटलं चला ह्यांचं काय आज खायचा मूड दिसना झालाय, पाला म्हणायले बघा पालेभाज्याला. मग लगेच ऑमलेट करून दिलं छान छान असं मोठंच्या मोठं 2-3 अंड्याचं, म्हटलं खावा धरा. तर लगेच दिलं की बघा आता कसे खुश होत्यात. हे बघा आता हसले, बघा हसलेले काळू. तर मग त्यांचं आवरून दिलं की लगेच मग पोरींचं पण आवऱ्या घेतलं आणि आज वरडा खाल्ला. ह्यांनी पण भाज्या नाही खाल्ल्या, भाज्या नाही खात मग मला चीड येते, मग ओरडते. भाज्या चांगल्या असतात हेल्थसाठी, मग खात नाहीत. मग त्यांना दिलं आवरून सगळ्यांना. मग लगेच म्हटलं चला आता आपण फ्रेश होऊया. एवढं कसं तरी वाटत होतं ई, मग लय घाण वाटत होतं. लगेच केली आंघोळ. आंघोळ केली तेव्हा असलं भारी वाटत होतं, काय सांगू तुम्हाला. तर चला असं मस्त आंघोळ. आता पोटात एवढे कावळे ओरडायला लागले, तेवढे कावळे ओरडायला लागलेत. मग म्हटलं मस्त जाऊन जेवण करूया. तर चलो चलते है खायला. तर बाबा रे, एवढी छान अशी भाजी. मी डाळ का जास्त टाकते, कारण भाजी भाजी जास्त दिसली ना पोरं नाही खात. मग बघा आपलं जेवण नसतं. अशी रात्रीची शिळी भाकर आणि बापरे रात्री मी गुळाचा शिरा केला होता, एकच नंबर. आणि इकडे मस्त अशी भाकरी, OMG काय नाश्ता होता राव. जेवण असतं आमचं डायरेक्ट असं जेवण, ओ my God, एकच नंबर. तर चलो भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला माझा ब्लॉग? Please subscribe please.